बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
Happy, happy birthday. Happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. मारो वेसेती ई देशेन संदेश देरीचू, मारे भाषणेती जातेन रोशन करूचू. मारो वेसेती ई देशेन संदेश देरीचू, मारे भाषणेती जातेन रोशन करूचू. तांडो नगरीन देखन तो सीख मेलीचू, गोर आचार विचार रुआ. Happy birthday to you.
थोर समाजसेवक, मातृपितृसेवक, धर्मनेता kisanbhau rathod यांच्या मार्गदर्शन आणि विचारानुसार स्थापन झालेली देशातील अग्रणी संघटना ती म्हणजे राष्ट्रीय बंजारा परिषद. या राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या वतीने दिनांक 4 व 5 जानेवारी रोजी गोर ज्ञानपीठ लोधिवली मुंबई या ठिकाणी धर्मनेता kisanbhau rathod यांच्या मार्गदर्शनात आणि धर्मगुरू महंत जितेंद्रजी महाराज यांच्या आशीर्वाद व प्रमुख उपस्थितीत 2 दिवसीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाअधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर संघटनेच्या वतीने कारंजा येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक विलासभाऊ राठोड यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ समाजसेवक हिरासिंग भाऊ राठोड, माजी समाज कल्याण सभापती जय किसनभाऊ राठोड, प्राचार्य वसंत राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सहविचार सभा घेण्यात आली. सभेच्या सुरुवातीला माजी आमदार स्वर्गीय प्रदीपजी नाईक यांना राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तदनंतर या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासभाऊ राठोड यांनी या होऊ घातलेल्या अधिवेशनासंदर्भात मोलाचे असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या सहविचार सभेला जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar, नूर सावत, कारंजा.
APN news, सत्य आणि सकारात्मक.